सावळदबारा येथील पशुवैद्यकीय दवाखाना बंद अवस्थेमध्ये धूळखात पडून चक्क दवाखान्यासमोर घाणीचं साम्राज्य पसरलंय. तसंच पशुगुरे जनावरांचे मोठे हाल होत आहेत. शासन आणि वरिष्ठ अधिकारी यांचा या गंभीर प्रकाराकडे पूर्णपणे दुर्लक्ष होताना दिसतंय. सावळदबारा परिसरातील शेतकरी पशुप्रेमी डॉक्टरांच्या प्रतीक्षेमध्ये आहेत.
सोयगाव तालुक्यातील सावळदबारा येथील पशुवैद्यकीय दवाखाना अनेक दिवसापासून बंद अवस्थेत धूळ खात पडून आहे. ज्या पिंजऱ्यामध्ये गुरांना कोंडून इंजेक्शन देऊन किंवा इतर उपचार केले जातात, त्याच उपचार पिंजऱ्यावरती बऱ्याच दिवसापासून अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळं एक लिंब जातीचं मोठं झाड तुटून पडलंय. मात्र पशुवैद्यकीय विभागाकडे ते तुटलेलं झाड उचलायला सुद्धा वेळ नाही. एवढी लापरवाही आणि बेजबाबदारपणा पशुवैद्यकीय अधिकारी करतायत. सावळदबारा हे गाव अठरा गावांचं केंद्र असून हा पूर्ण आदिवासी बहुल भाग, डोंगराळ भाग असून या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पशु, गुरे, जनावरं आहेत. मात्र या गुरे, वासरे, बैल, म्हशी, शेळ्या, मेंढ्या यांचा वेळेवरती उपचार होत नसल्यामुळं अनेक पशु जनावरं दगावली जातात. त्यामुळे शेतकरी तसंच पशुप्रेमी यांच्यामध्ये मोठी नाराजी दिसून येते आणि मोठा संताप व्यक्त केला जातोय. सावळदबारा पशुवैद्यकीय दवाखान्यासाठी डॉक्टर आणि इतर कर्मचारी नसल्यामुळं गुरे, वासरे, जनावरांचे मोठे हाल होत असून पशुवैद्यकीय दवाखाना कुलूप ठोकून बंद अवस्थेमध्ये धूळ खात पडू नये. तरीही शासन प्रशासन डोळे लावून गप्प का आहे, असा गंभीर प्रश्न शेतकरी आणि पशुप्रेमी यांना पडला आहे. प्रतिनिधी जब्बार तडवी, सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, N T V news Marathi.